सर, भुसावळकरांना काय आव्हान करणार आपण?
भुसावळ शहरातील सर्व लोकांना जाहीर आवाहन करतो, माननीय पोलीस अधीक्षक सौ तसेच अपर पोलीस अधीक्षक, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या आदेशाने आज भुसावळमध्ये शांतता समिती व मोहल्ला समितीची मीटिंग घेण्यात आली. मीटिंगमध्ये सर्वांना असे जाहीर आवाहन करण्यात आले की आज 15 ते 35 वयोगटातील जे मुलं आहेत सोशल मीडियाचा वापर फार मोठ्या प्रमाणात करतात, 5Gचा वापर फार मोठ्या प्रमाणात करतात, पण त्यांना हे कळत नाही की आपली एखादी पोस्ट ही आपलं आयुष्य बिघडवू शकते, आपलं आयुष्य खराब करू शकते, आपल्यावर एखादा गुन्हा दाखल होऊ शकतो. तर नक्कीच मी भुसावळकरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठलीही सोशल मीडियावर ट्विटर असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, टेलिग्राम असेल किंवा इतर सोशल साईट असेल, याच्यावर कोणतीही पोस्ट टाकताना 10 वेळा विचार करा, जेणेकरून कोणाच्या धार्मिक भावना दुखवणार नाही, जातीय तेढ निर्माण होणार नाही, यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. आणि सोशल मीडियावर अशी कोणतीही पोस्ट करू नका की जेणेकरून एखादी जो आपला इथला सलोखा आहे तो बिघडणार नाही, याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. आणि अशा पोस्टपासून काही भेटत नाही, घर उद्ध्वस्त झालेलं असतं आणि शेवटी निराशा येते. तरी मी परत जाहीर आवाहन करतो की सोशल मीडियावर पोस्ट टाकताना आपण त्या पोस्टचा अर्थ पहिले समजून घ्या आणि मगच ती पोस्ट टाका, एवढं मी जाहीर आवाहन करतो.
आणि सर, काही व्हॉट्सअप ग्रुपवर बी काही लोकांकडून जे व्हायरल होत आहे पोस्ट, त्यामुळे पण तेढ निर्माण होतोय दोन समाजात, त्याबद्दल काय सांगाल आपण?
आत्ताच पोलीस प्रशासनाकडून व्हॉट्सअप ग्रुपवर जाहीर आवाहन करण्यात आलेले आहे आणि मी माझ्या नावाने एक मेसेज व्हायरल केलेला आहे. अजून एक मेसेज मी तयार केलेला आहे, तो उद्या सकाळी आम्ही नक्कीच व्हायरल करू. तरी पण मी व्हॉट्सअप ग्रुपवर जे काही असे मेसेज व्हायरल होत आहे त्यांचा ॲडमिन असेल नाहीतर ज्या व्यक्तीने पोस्ट केले असेल त्याच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू.